हे ताट घेऊन जाताना सौभाग्यवती असतात, त्यांनी काही बोलायचं नाही जोपर्यंत तिथे ताट ठेवत नाही.
अच्छा, केवढं मोठं वारूळ आहे बघा यांच्या घरामध्ये. संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि गर्दी बघा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस जुलै आणि आज आहे मालवण तालुक्यातील बिळवस गावच्या श्री सातेरी देवीचा जत्रोत्सव. तर या जत्रेबद्दल सांगायचं झालं तर दिवसाची भरणारी ही जत्रा आहे, संध्याकाळी संपते. आणि या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर सिंधुदुर्गातील एकमेव मंदिर आहे ज्याच्या चारी बाजूने पाणी आहे. तर अशी जत्रा भरणार आहे. तर आपण आता चाललोय, माझ्यासोबत आनंद येतोय आणि खूप सारी गर्दी असणार आहे, खूप सारे आपले मित्रसुद्धा येणार आहेत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आनंद आलाय आणि आता आम्ही निघतोय. ओटी वगैरे घेतली आहे, नवसाला पावणारी देवी आहे, आपल्याला पण आईने दिली आहे ओटी. तर आता आम्ही निघतोय, बघूया पाऊस तर आता नाही आहे, पुढे जाऊन मिळतोय काय बघूया. चला, तर आम्ही आलोय कणकवली बेळणा मार्गे मालवण या रोडने आणि जाताना वाटेत आपल्याला अंगणेवाडी मिळते आणि इथून हा राईट साईडला रोड गेला आहे तो अंगणेवाडीला आणि आपल्याला जायचं आहे सरळ आणि सरळ जाऊन आपल्याला लेफ्ट साईडला बिळवस फाटा मिळेल, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर पुढे आलोय आणि इथे बघा, इकडे गेट आहे बिळवसच्या सातेरी मंदिराकडे जायचा, इथून आतमध्ये जाऊया. चला, तर आता आम्ही बिळवसमध्ये पोहोचलो आहे संतोष मामाच्या घरी, म्हणजे आमच्या मंदारच्या मामाच्या घरी. आणि इथून आता प्रसादाचं ताट मंदिरामध्ये घेऊन जाणार आहेत. प्रत्येक पालव कुटुंबियांच्या घरातून हे प्रसादाचं ताट मंदिरामध्ये जातं आणि त्या साईडला मंदिर आहे. तर इथे आता प्रसादाचं ताट रेडी झाल्यावरती आपण निघणार आहोत. तर आता सगळेजण रेडी झाले आहेत, दुपारचे बारा वाजलेत आणि प्रसादाचं ताट आता मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे.
हो
तर इकडे आता ताट रेडी आहे, याच्याबद्दल थोडं सांगा ना.
होय, हे आज आमच्या देवी श्रीदेवी सातेरी कुलस्वामी मूळमाया बारावडीची, तर आमच्या बिळवस सातेरी ही देवीचा आज आषाढ महिन्यामध्ये जत्रा असते.
हां
ती आषाढ महिन्याची जत्रा असते. त्या ठिकाणी त्या जत्रेच्या ठिकाणी प्रत्येक घरातून या ठिकाणी महानैवेद्य देवीच्या पुढे ठेवण्यासाठी तयार केलेला असतो प्रत्येक घरातून.
हां
आणि तो महानैवेद्याचं ताट आपण आपल्या देवाच्या घराच्या पुढे तयार करायचं, त्याच्यावर फुलं ठेवायची, त्याची पूजा करायची आणि सुवासिनी असतात त्या आज हे ताट जे आहे ते श्रीदेवी सातेरीच्या मंदिरामध्ये तिला ताट हा महाप्रसाद दाखवण्यासाठी घेऊन जात आहेत आणि त्याची ही आता तयारी चाललेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
पाया पडा तिला तुम्ही.
तर इकडे आता ही पानं कसली आहेत?
ही पाळणं आहे ती आमच्या प्रथा असं आहे की देवीचा महानैवेद्य जो करतात तो प्रत्येक घरातून ह्या करमळाचं पान आहे, त्याच्यामध्ये करमळाच्या पानामध्ये हे जो काय नैवेद्य केलेला आहे तो ठेवतात आणि नंतर मग हे महाप्रसाद जो काय तो देवीच्या समोर ताट घेतात.
हां अच्छा
हे ताट घेऊन जाताना सौभाग्यवती असतात, त्यांनी काही बोलायचं नाही जोपर्यंत ते ताट ठेवत नाही तोपर्यंत काही बोलायचं नाही.
अच्छा.
ते ताट ठेवला की ताट ठेवण्याच्या अगोदर देवाच्या तळीच्या इथे पाय धुवायचे आपले आणि शुद्ध होऊन सुचिरभूत अंतःकरणाने त्या ठिकाणी देवीच्या समोर महानैवेद्य ठेवायचा आहे.
ओके
मनोभावे सेवा चाकरीची काय असे यथाशक्ती आतापर्यंत देवीने करून घेतली ती ह्याच्या पुढे सुद्धा देवीने करावी असे प्रत्येक जण भक्त मुंबईपासून ते गावापासून सगळे सगळे ते या ठिकाणी आज देवळामध्ये जमा होणार आणि देवीची सेवा चाकरी होण्यासाठी आपल्याला आनंद मिळण्यासाठी सौभाग्य सो संपन्नता मिळण्यासाठी त्या ठिकाणी देवाची विनवणी करणार.
ओके.
आतापर्यंत देवीने खूप भरभरून दिलं आणि तसंच ह्या पुढे सुद्धा देवीने सगळ्यांनी द्यावा ही देवीची आणि प्रार्थना.
हो हो. तर आता पूजा करून मंदिरामध्ये जायचंय.
हो, आता आपण मंदिरात सगळेजण जाऊया. या ठिकाणी देवीचा नैवेद्य घेऊन देवळात चाललो तर त्या ठिकाणी ह्या महानैवेद्याच्या ताटाची पूजा करतोय. आज पाहुणे सोयरे सगळे जे आज इष्टमित्र गणगोत्र सगळे भाविक जे आहेत या ठिकाणी देवाच्या देवळामध्ये जमणार आहेत आणि पाहुणे सोयरे वगैरे जे आहेत ते सगळे माहेरवासनी सगळे आहेत त्या सगळ्या या ठिकाणी देवाच्या ठिकाणी मंदिरात जाणार आहेत. त्याची ही सगळी महानैवेद्य नैवेद्य घेऊन तयारी चालली आहे आणि आता आपण सगळेजण मंदिरात जाणार आहोत.
चला
धन्यवाद.
तर मित्रांनो, मंदिराकडे पोहोचलोय आणि इकडे काका भेटले आहेत, काकी आहे, वहिनी आहे, व्हिडिओ बघतात. कसे वाटतात?
हो, तुम सगळे व्हिडिओ अगदी न चुकता आम्ही बघतो आणि आम्हाला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ बघायला.
अरे वा, thank you. तुम्ही कुठे असता?
आम्ही असं मुंबईला राहतो.
अच्छा, मुंबईला. आणि गाव बिळवसच?
हो, गाव बिळवस आहे आमचं.
अच्छा, छान वाटलं भेटून. चला आता जत्रेत जाता?
हो हो, जत्रेला चाललंय.
ओके, चला.
असेच व्हिडिओ करत जा आणि अशीच प्रगती करा चांगली.
हो नक्कीच, thank you. इकडे खालच्या साईडला मंदिर आहे आणि गर्दी बघा अजून वाढणार आहे. गेटवरून खाली आल्यावरती लेफ्ट साईडला इकडे दर्शनाची लाईन आहे.
ज्यांची ज्यांची महाप्रसादाची ताटं अजूनपर्यंत मंदिरात.
आधी आपण तिकडे जाऊया, साहिलला भेटूया. तर मित्रांनो, साहिल भेटलाय, संतोष मामाचा मुलगा, नियंत्रण कक्षात असतो. आणि इकडे आता प्रसादाची ताटं मंदिरामध्ये नेली जात आहेत. तर गाभाऱ्यामध्ये पोहोचलोय आणि इथे आता प्रसादाची ताटं लावली जात आहेत.
गाभाऱ्यामधून बाहेर आलोय आणि इकडे आता थोडे विधी होतील आणि त्यानंतर दर्शन सुरू होईल. आणि इकडे या साईडला प्रसाद वाटप चालू आहे. आपलं दर्शन अजून झालं नाही आहे, दर्शन झाल्यानंतर आपण परत एकदा येऊया. प्रथमेश राणे उर्फ बाबा राणे
सगळे आमचे आधी रेडी आहेत.
आता येईल.
हो.
तर येतानाच तुम्हाला सांगितलं की मंदिराच्या चारी बाजूने पाणी आहे, कारण हे जे मंदिर आहे ते तलावाच्या मध्यभागी बांधलेले आहे. मंदिराच्या चारी बाजूंना सुंदर असा निसर्ग आहे आणि एकदम थंड वाटतं. आणि सुयोग आलाय, जर्नी विथ सुयोग.
हाय, नमस्कार.
गाव कुठचं तुझं?
पेंडूर.
पेंडूर.
आणि इकडे मी पहिल्यांदाच येते, खूप मस्त वाटतं रे.
पेंडूरवरून खास आलाय, पहिल्यांदाच आलाय? ओके, पहिल्यांदाच आलाय, खूप आवडलं त्याला. तर आता बाहेर आलोय आणि इकडे दुकानं आहेत सगळीकडे. तर आता आम्ही चाललोय आनंदच्या आईच्या मामाकडे, जिकडे भलं मोठं वारूळ आहे त्यांच्या घरामध्ये, ते बघूया. तर मंदिरातले विधी होण्यासाठी एक तास लागेल, तोपर्यंत आम्ही आनंदच्या आईच्या मामाकडे जाऊन येतोय. तर आता आम्ही पोहोचलोय आनंदच्या आईच्या मामाजवळ आणि इकडे हे त्यांचं घर आहे. इकडे काका आहेत, गोपाळ पालव ना, गोपाळ पालव. आणि यांच्या घरामध्ये इकडे भलं मोठं वारूळ आहे. हे बघा केवढं मोठं वारूळ आहे बघा यांच्या घरामध्ये. आणि वरती पण त्यांनी वाढवलंय, म्हणजे अजून वरती वाढेल त्यासाठी त्यांनी वरती वाढवलंय. तर याची रोज पूजा वगैरे करतात हे. परत एकदा मंदिराकडे आलोय आणि भाविकांसाठी स्पेशल बस सेवा आहे. गर्दी बघा आता वाढत चालली आहे. तर जत्रेला निलेश साहेबांची पण हजेरी लागली आहे. दर्शनाची लाईन बघा किती आहे, इथून सुरू झाली आहे, पूर्ण फिरून आतमध्ये जाते पुढून. चला आता आम्ही जरा मामाजवळ जातो आणि नंतर येतो दुपार नंतर, तेव्हा गर्दी अजून वाढलेली असेल. तर परत एकदा मामाच्या घरी पोहोचलोय आणि इकडे आता तयारी सुरू झाली आहे रात्रीच्या जेवणाची. सर्वांसाठी जेवण असतं ना, सर्वांसाठी जेवण असतं. इकडे आहे मावशी आणि इकडे मंदारची आई वगैरे आहे, मामी सुद्धा आहे. आता थोड्याच वेळात आपण परत एकदा मंदिरात जाणार आहोत. परत एकदा मंदिराकडे आलोय आणि इकडे आता आपले सगळे मित्रमंडळी आली आहेत. बंटी कांबळी, सिद्धेश, लकी दादा, नितेश सगळेजण आलेत. आता गर्दी बघा, दुपारी थोडी कमी होती आणि आता चार वाजत आलेत, आता गर्दी वाढते. गर्दी बघा कसली आहे. चला कणकवली कणकवली.
तर आपल्या सगळ्या युट्यूबर्सचा पण सत्कार केलाय, सगळेजण आलेत. चला दर्शन घेऊन बाहेर आलोय परत एकदा ओटी वगैरे भरून. आणि या साईडला प्रसादी आहे. मंदिराचा परिसर थोडासा फिरून परत आता वरच्या साईडला चाललोय, जिकडे दुकान वगैरे आहेत. दर्शनाची लाईन बघा कुठे आहे, इथून रोडवरती. संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि गर्दी बघा, लाईन तर तिकडे पर्यंत गेली आहे. आता आपण थोडी दुकानं फिरूया आणि नंतर घरी जाऊया. देश गर्दी जाम आहे ना, हात धरून चला. तर आता आम्ही जरा इकडे फिरतो आणि घरी जातो. गर्दीतून वाट काढत पुढे चाललोय. चला खाजा घेऊया. कसा? पन्नास रुपये. दोन दे. चला मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन जत्रा फिरून आता घरी चाललोय. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि जत्रा सहा वाजता बंद होते. चला आनंदने पण घेतलंय खाजा वगैरे. <laughs> परत एकदा मामाजवळ जाऊ आणि तिथून नंतर घरी. पाऊस सुरू झालाय, संध्याकाळचे पाच वाजलेत. परत एकदा मामाजवळ पोचलोय. रोहित आहे, बंटी आहे. बघूया आता पाऊस कमी झाल्यावरती आपण निघू. चला टाटा. आजी जातो आम्ही.
जाता केलाच व्हिडिओ.
होय होय, व्हिडिओ तर उद्या.
हा हा, आता दर्शन तरी मिळाला.
होय मिळाला.
हा हा.
चला मामी आम्ही निघतो.
निघतो ना आमचा व्हिडिओ कमी मग जा.
<laughs> तुम्ही लय उशिरा येतास.
अरे आताही बघ बाहेर.
आता जातात मंदिरात? ओके. तर इकडे खाजा दिलाय. खाजा आणि याच्यात काय?
ते वडे आहेत देवाचे.
वडे. ओके, प्रसादी. काय मावशी इली? हा, दर्शन वगैरे झाला मावशी ना? मस्त. मालवणला असतं मावशी.
आम्ही मालवणला गेलो.
मावशी, बंटीची मावशी.
मावशीची बहीण मावशी आणि मावशीची मुलगी माझी मावशी बहीण माझी.
आणि मावशीची मुलगी. मंदारचे पप्पा पण आलेत, आई पण आहे आणि इकडे आजोबा पण आहेत. आजोबा, आजी आणि ही
मालवणातून आला मी.
अच्छा मालवणातून आले.
हा, ही शिक्षिका आमची.
अच्छा,
हा.
मागच्या वेळी आलेलो तेव्हा आजोबांनी माहिती दिलेली मंदिराची.
हा.
आता जरा आजारी आहेत थोडे. चला आता घरी जायची वेळ झाली आहे. परत एकदा मंदिराच्या इथूनच जाऊ. जाताना तुम्हाला नजारा दाखवतो किती गर्दी आहे कसं काय. चला आणि व्हिडिओ आपण जाऊन एंड करूया. गर्दी जाम आहे. तर मित्रांनो संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि आता मी घरी चाललोय. जत्रा मस्तपैकी पार पडली. अजून काही कार्यक्रम बाकी आहेत, म्हणजे जे मडकं आहे गाडग्याचं तर ते रायमध्ये घेऊन जातात. गेल्या वर्षी आपण पूर्ण व्हिडिओ बनवला होता, पण आज काही कारणास्तव चाललोय घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.